धरलेत आता आता एकदम छोटुकल्या चिंटुकल्या मस्त मस्त का. आता हे बनवलं आहे बाबांनी, आता काढतो आम्ही करवंद. ते जमा केलेत आता आणि हे डेट काढलेले आहेत, गोंडू काढलेले आहेत.
बोलतो हाक बीक देतो.
हे बघा आवळे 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 गोड गोड आवळे. चिऱ्याच्या खणी बघा मित्रांनो. काल आम्ही इकडून लाकडं नेलेली. आई दगड जास्त चालायला जमत नाही. इथून लाकडं ठेवलेली आणि खाली नेलेली, त्याचा व्हिडिओ काढला नाही. बाबा चाललेत पुढे. जॅक हात तर कशाला ठेवतोय, लपवते चेहरा.
चल.
<laughs>
मला काल लावला नाही त्यांच्या.
या या वक्रतुंड. राजा सिनेमॅटिक काढू, सिनेमॅटिक. काल आम्ही एक मॅगी बनवलेली, एक नाही म्हणजे सगळ्यांना एकदम एवढी भारी झालेली ना, एवढी भारी आमच्या भावानी बनवलेली,
हम्म. आम्ही बनवलेली.
<laughs> आम्ही बनवलेली, सर्वांनी खाल्ली, चांगली लागली, घट्ट घट्ट बनवलेली. हाय हो ये गरम झालं एवढ्यातच. व्हिडिओ चालू आहे की नाही? हाय हाय. हे बघ इकडे पाणी. काल हिने ह्याच्यात काठी टाकलं ना एक, काय पण करत असतो टकलुंद्रिय.
चल.
<laughs> लाज वाटते तुला? ह्याला लाज वाटते
कालपर्यंत लाजत होतो का?
नाही, आता लाज वाटते याला. झोपून उठलं ना तर त्याला हे वाटते, लाज वाटते चेहरा दाखवायला. काय माहिती कशाला कशाला लाज वाटते रे? होय बोल.
हमरे भी मित्र लोग देखते थे तेरा ब्लॉग.
कधी बघितले?
मग माझे मित्र लोक बघतात बघतात मित्र लोक.
कोण बघतं? कोणाला पाठवलेस?
पण मित्रांना दाखव.
हा काय मित्रांना पाठवलं काय?
हम्म.
किती जण आहेत?
हम्म.
किती जण आहेत?
असतील की काय माहिती, शेअर झाले असतील बघितलं.
हा काय घनदाट जंगल. <laughs> पावसाळ्यात किती घन असेल होत असेल.
पावसात ना बाबू.
काय ते लागला पायास. काय कोणतरी आहे तिथं वरती, आवाज येतोय. ओ ये, घामाची आंघोळ झाली मित्रांनो. घाम घाम एकदम अंघोळ, रोज आंघोळ होते घामाची. कोणतरी लाकडं तोडत आहे. ऐक, टोचला काय ते पायात, दुखतोय. रक्त आला, रक्त आलं, रक्त थोडंसं आलं, जास्त नाही आलं. व्हिडिओच्या नादात असं काय ना काय होतंय. व्हिडिओ डेंजर असा मित्रांनो. मित्रांनो हे बघा मंदिर आहे, श्री मातेश्वर गांगो मंदिर. दोन्ही एवढे हे बघा.
तिथं पाठीमागे देवा.
हा झाड बघा कसं दिसतोय, लांबून जर असं वांदरासारखं दिसतोय, पण झाड कापलेलं आहे तो. असं काय ना काय दिसतं जंगलात.
चल चालून पण झाला, चला.
दिसला तुला?
ते काय घाबरता ना तुमच्या झाला नाही.
हा हुई, झूम केल्यावर दिसणार नाही, असं लांबून बघितलं असं वाटतंय. मोठा वांदर. जरा सावली भेटली आता. ते आई चालले.
कसली आहे आता बघ.
हाय, नंतरला गरम होणार आहे.
आगे कमीत कमी
रोड बनवलाय बघा तो मंदिर. आणि क्लायमेट तर देखो दोस्तो मेरे.
कमीत कमीत आपल्याला अजून
थांब आपण फोटो काढू याचा.
हाय निघ फोटो निघाला असेल. ते नेटवर्क भेटला
माझं हेच नाही,
तरी पण नेटवर्क भेटतोय काय?
माझं ना माहीत, मी नेटच ऑन नाही केलं, वायफायवरच आहे.
आई जंगल जंगल की जंगल.
अजून समज आपल्याला
हा
अर्धा तास तरी चालायचं आहे,
अर्धा तास चालायचं भावांनो. बघा पुरा जंगलामध्ये मध्ये रोड,
अर्धा एक तास.
विमान, विमानाचा आवाज येतोय, दिसत नाही विमान. तर बुजगाव ना बघा कसं बनवलंय, जेनजी बुजगाव ना, जेनजी. हाय अलग प्रकारे बुजगावना बनवलाय. काय काय कडं मटके लावले असतात, इथं बाटली लावली आहे. आई त्या चिऱ्याच्या खणी आहेत बघा, चिरे मोठे मोठे चिरे. आत्ताचे चिरे जरा वेगळे असतात, पहिल्याचे चिरे जरा वेगळे होते.
पहिल्या दुसऱ्या असे
हे चिरे थोडे, हा चिरेच आहेत. अशी कशी चिरे. ते काय बांधलंय बे?
काय
ते काय तिकडे काय आहे?
काय घर आहे, धनगरवाडी, धनगरवाडी,
हाय धनगरवाडी.
धनगर राहतात इथं.
हाय
तेव्हा तिकडे गेलेलो आम्ही तिकडे पालखी
तिकडे काय पालखी घेऊन.
पालखी घेऊन तिकडे त्या घरात त्या घरात
माती बघा माती, चिऱ्याच्या खणी येतात.
रात्रीचं काळोखा तिकडे आलेलो.
कोकणातील लाल माती
बाबा तो तो काय आहे ते लाल घर हा
खण बघा, चिऱ्याच्या खणी बघा मित्रांनो. हा
चल चल पुढे जातील.
सर्व गेली पुढं. बघा करवंद, हे बघा खातोय मी करवंद. धूळ बसले त्याला.
हा मस्त आहेत गोड.
हम्म तू चल दे जरा. हे बघा आवळे आवळे आवळे, गोड गोड आवळे. मला ना हे खाऊन पाणी प्यायला लय मजा वाटते.
गोड गोड लागतं.
हे बघा बस झाले, चल तिकडे गेले होते. ऊ पंच हे हा पांडू इथे बसलेला आहे. मी आवळा खातोय, आवळ्या पाणी पिणार. आणि माझी नवीन चप्पल बघा काय झालेलं आहे, किऱ्याच्या काय खणी ना, हां खणीच्या जवळ असं साठलेलं माती होती, माझं लक्ष गेलं नाही, असं बाई पोहलो त्याच्यात जाऊन. एवढा एवढा पाय भरला बघा, एवढा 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 माती होती तिकडं. आणि बाबा इथं हे करतायत, kaju काढतायत. kaju kaju kaju. दाजी kaju दाखवा.
कशा धरतात बघ आता, आत्ताचे पडतात बघ किती बघ,
हां हे बघा.
आत्ताचे धरतायत. काय कोणतरी मग खाणार रे.
हम्म.
मग ते इकडे पडले काय बघ.
kaju बघा केवढं मोठे आहेत आणि एवढे आणले घेतलेत.
कोवल्या काढू नको परत ये सगळा ते धरले ती पण धरले परत ये परत नंतर.
पण मोठे kaju असतात त्यांना कमी येतात ना झाडं, असं काहीतरी असतं ना.
हम्म.
जे मोठे kaju असतात ते झाडं कमी येतात ना.
हम्म. ते अं, वेंगुर्ल्या,
हां वेंगुर्ला.
हे वेंगुर्लाच आहेत. आपण काढतो ना ती वेंगुर्लाच आहे. कवल पण तिथं
ही बघा पडली, छोटी आहे ती.
छोटी पडली. दुसरा पण पण कवल आधी कवल त्या खाली काढल्या.
हां घेतो.
फादर माझ्या हातातल्या ठेव बाबा. तो कसा लागल काचूक बिचूक.
हे बघा. आई को खजिना चोरा है मैंने, खजिना
तर ही व्यवस्थित आधी भाजी करून घेतले कोवळ्या घालायची बाबा.
बहुत सारा खजिना.
ठीक आहे, हे घे इकडे. देठ काढू सवाय तर मग पुढं जाऊन काढूया बाहेर.
नंतर काढूया.
हा नंतर काढूया. अशात घे जमा करून नंतर देठ कशा वजा कशा द्या एखादा.
आणि मोबाईलला घाण लागली यार.
खिशात ठेव,
व्हिडिओ काढतोय ना.
फोटो काढता खिशात ठेव. हा पवल्या आहे नंतर येऊ.
आ अजून आहे तिथं.
हा तिकडे इकडे ये. पवल्या नाही काढायचे,
फेक
फेकू नको, चीक येईल.
कसं हलकंसं फेक.
चीक तुटणार ते जांबी.
हम्म.
तुटतात त्या. चीक येताना हिरव्या दिसल्या हे दिल्या मामी, कारण स्वार नाहीत म्हणून पिकतात ना त्या किती झाल्या असत्या. पातेल्यात पण भेटतील, पण त्याचा लक्ष नको, ठूक नको.
हे बघा, हे फुलं बघा, मोहर. आणि हे kaju, हे बघा सुकलंय जरा जरा इथं. kaju रे kaju रे. पिशवी तिथं आहे.
आमच्याकडे म्हणून संपले आम सांग इकडे बघ धरतायत आता बघ दाखव आता धरून.
हे बघा,
पातळ तुझी बघ
हे बघा धरलेत आता. आता एकदम छोटुकला चिंटुकल्या मस्त मस्त गुलाबी गुलाबी दिसते एकदम. हम्म. हे बघा मित्रांनो कसं धरलेलं ते.
वर पण धरतात.
हम्म.
सोडून आपण काढू सगळ्यात वरण वरण त्याचं मागणं सरळ
दाजी हे वेंगुर्ले ना kaju, हे वेंगुर्ले kaju आहेत.
हम्म.
काढणार मोठ्या मोठ्या वरण वरण काही निघली तर झालं. चला बसू इकडे सावली.
ह्याची बी मोठी असते आणि कमी येतात ना झाडावर, जास्त येत नाहीत बाकीच्या काजूपेक्षा.
हा दुसरा उपरा पहिला संपला.
हा काय.
चार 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 किती
मोबाईलची चार्जिंग संपत आली माझ्या, चार्जिंग संपत आली.
उद्या राहील यंदा मला सुचतच जाते.
आपला पोपलू भाई तिथं बसलेला आहे. ऐ ऐ ऐ ये चल, ये चल, या ये ये चल. किती जमा केलेत आता.
बोलतो.
आणि हे डेट काढलेले आहेत, गोंडू काढलेले आहेत.
हाक बीक देतो.
हा काढलाय तो.
हे बघा मित्रांनो, आता करवंद आहेत. करवंद हातात बघा, करवंद आहेत, खातोय. आणि आता व्हिडिओ बनवू शकत नाही, चार्जिंग संपत आले आता. बघा करवंद आहे पूर्ण, खातोय आम्ही. हा बघा आमचा लाजोळ माणूस आता लाजत नाही तर खात खाण्यात बिझी आहे. होय, आम्ही जांभी बघा किती आणलेले आहेत. दिसते.
दिसणार नाही.
हां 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 भरपूर आहेत. हो का, बाबा गेले आमचे पुढं आम्हाला सोडून. का आता हे बनवलं आहे बाबांनी, आता काढतो आम्ही करवंद. रपरप काढ, रपरप.
पुढे पण आहेत ना अजून, आहेत ना पुढे.
पुढे पण आहे, इथं इकडची काढ गोड गोड. पुढचे आंबट असले मग. आई मुंगी चावली वाटतं.
इथे आण, इथे आण. काटे
आई तोंड चिपकले आईला.
डीक असतं ना
हे काढ, हे
ते आंबट आहेत.
तो बघ साईडचं असतील चांगले.
नाही ते ते आहेत ना आतले, ते गोड आहेत, पण ते आतले निघणार कशी?
हम्म हे काढ जवळजवळचे, हे काढ.
आंबट आहेत बाबा ते. बाजूला हिरवे आहेत बघ.
अरे ह्या ह्या मध्ये मध्ये आहेत काळे काळे, ते काढ
तेच ते हे मधले मधले थोडे थोडे आंबट आहेत.
काढ, काय होते.
अजून आहेत ना पुढे. चल बघूया फक्त.
ते बघ ते किती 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 आहे करवंदाचा पानाचा बघा. आता पहिल्यांदा बनवते सिटी सिटी रे सिटी बनली तर चांगलं
<laughs> हे होतच नाही तुला.
नाही याची.
बाबांकडून शिक जा. <laughs> झालं.
अजून एकदा बनवून बघणार मी. या साईडून बनवतो. आले वाटतं पाठवून.
ते किती वेळ आलेच नाहीत, काय करतात काय माहिती. हा आया
आई हे काय झालं? हे का हे कसा आवाज येतोय?
आला. फाडल्यासारखा आवाज येतो.
अरे व्हिडिओ काढतेच की नाही, काय बंद आहे?
बंद आहे.
रडतोय मी, रडतोय. मित्रांनो हे बघा छोटा नारळ, ह्याचं ना मी साल काढतो. हा यार लगेच निघत नाही, नख काढलेत ना. हे जे साल काढली ना मी वरची वरची, ह्याचा वास घेतो, मला भारी वाटतं एकदम मस्त, नारळाच्या पाण्यासारखं वाटतं एकदम. आणि आम्ही दुपारी गेलेलो रानात, रानातनं kaju आणले, रतांबे आणले, करवंद वगैरे आणलं जमा करून, खाल्ले पण जरा करवंद, गोड गोड एकदम. आणि तुम्हाला चांगलं वाटलं की नाही सांगा, कसं आम्ही रानात गेलो बघितलं तुम्ही आणि जमा केलं सर्व. आणि आवड व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. Tata bye.